नमस्कार, मराठी मंडळीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांच्या अर्धांगिनी अर्थात सौभाग्यवती या काही हिरोईनपेक्षा कमी नाही आहेत बरं का. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय, सर्वाधिक चर्चेत राहिलेले हॉट, सेन्सेशनल आणि फेमस पॉलिटिकल कपल. या जोडीमध्ये पहिला नंबर लागतो तो म्हणजे धनंजय मुंडे यांचा. त्यांच्या पत्नीचं नाव आहे राजश्रीताई मुंडे. राजकारणात फारशा त्या काही सक्रिय नाहीत, मात्र मधल्या काळामध्ये जेव्हा धनंजय मुंडे यांचं नाव करुणा मुंडे यांच्यासोबत जोडलं गेलं तेव्हा अतिशय संयमानं राजश्री मुंडे या माध्यमांसमोर दिसल्या, किंबहुना त्यांनी प्रतिक्रिया देणं देखील टाळलं आणि त्यामुळं या जोडीकडे देखील त्यावेळी महाराष्ट्राचं लक्ष गेलं आणि ही जोडी देखील महाराष्ट्रात अतिशय चर्चेत राहिलेली जोडी आहे. दुसरे कपल आहे उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांचं. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्या अर्धांगिनीसोबत मंचावरील त्या दोघांचं वावरणं याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलं. एखाद्या कार्यक्रमामध्ये देखील किंवा एखाद्या इव्हेंटमध्ये सुद्धा जेव्हा उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे जातात तेव्हा त्यांचा खास लुक नेहमीच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत असतो. राजकारणातही रश्मी ठाकरे या बऱ्यापैकी हस्तक्षेप करत असतात, सक्रिय आहेत. पुढची जोडी आहे ज्यांना महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातं आणि प्रेमही दिलं जातं, ती जोडी म्हणजे अर्थातच देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांची. अमृता फडणवीस नेहमीच त्यांच्या ड्रेसिंग सेन्समुळं, त्यांच्या गाण्यामुळं किंवा एखाद्या त्यांच्या इव्हेंटमुळं चर्चेत असतात. अमृता फडणवीस यांचे अनेक मीम्स, व्हिडिओ, फोटोज सतत सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. त्यातलेच काही निवडक फोटो आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. पुढची जोडी आहे दीपशिखा देशमुख आणि धीरज देशमुख यांची. धीरज देशमुख यांच्या पत्नी देखील काही हिरोईनपेक्षा कमी नाही आहे बरं का. स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आमदार धीरज देशमुख यांच्या पत्नी दीपशिखा या सोशल मीडियावर फारशा काही ॲक्टिव्ह नसतात, मात्र त्या सोशल मीडियावर जर आल्या तर निश्चितच अमृता फडणवीस यांना टक्कर देऊ शकतात बरं का. महाराष्ट्रातील पुढचं सुंदर कपल आहे ते म्हणजे राहुल कुल आणि कांचन कुल. दौंड या विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी आहेत कांचन कुल. राजकारणात सक्रिय आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यांची विशेष क्रेज आहे. त्यांचंही सौंदर्य एखाद्या हिरोईनला लाजवेल असंच आहे. पुढचं नाव आहे रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम यांचं. ही जोडी फारशी महाराष्ट्राला काही माहिती नाहीये, मात्र आपल्या या यादीमध्ये आपण त्यांना स्थान दिलेलं आहे. शशिकांत शिंदे आणि वैशाली शिंदे ही जोडीसुद्धा फारशी काही महाराष्ट्राच्या चर्चेमध्ये नसते, मात्र शशिकांत शिंदे हे राजकारणात सक्रिय आहे, महाराष्ट्राला माहीत आहेत. लोकसभेला अल्पशा मतांनी त्यांचा पराभव झाला, मात्र आता विधानसभेला ते पुन्हा एकदा मैदान गाजवतील अशी शक्यता आहे आणि त्यांना त्यांच्या पत्नीचा वैशाली शिंदे यांचा भरपूर पाठिंबा मिळत असतो. त्यानंतर महाराष्ट्राचे दादा अजितदादा पवार आणि त्यांच्या सौभाग्यवती सुनेत्राताई पवार या बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवार होत्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून, मात्र त्यांचा पराभव झाला. अजितदादा पवार आणि सुनेत्रा पवार ही जोडी देखील महाराष्ट्राच्या राजकारणात सतत चर्चेत असते. त्यानंतर कोविड काळामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे पारनेरचे आमदार निलेश लंके आणि त्यांच्या पत्नी राणीताई लंके ही जोडी देखील इतर ज्या जोड्या आहेत आपण ज्या बघतोय त्यांच्या तोडीस तोड अशी जोडी आहे. निलेश लंके आता खासदार झालेत आणि राणीताई लंके या आता पारनेरच्या आमदार होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. राणीताई लंके यांची देखील विशेष क्रेज कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यानंतर रोहित पवार आणि कुंती पवार.
या राजकारणामध्ये फारशा सक्रिय नाही आहेत कुंती पवार, मात्र रोहित पवार यांना त्यांची खंबीर साथ मिळत असते. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्यासोबत आपल्याला अनेक वेळा त्यांच्या सौभाग्यवती दिसल्या. या जोडीचा देखील आपल्या यादीमध्ये क्रमांक लागतो. एकनाथ शिंदे यांच्या पत्नीचं नाव लता शिंदे आहे आणि त्या देखील आपल्याला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर बऱ्यापैकी राजकीय कार्यक्रमामध्ये किंवा इतर कार्यक्रमामध्ये दिसल्या. तर दुसरीकडे श्रीकांत शिंदे यांचे जर तुम्ही सुरुवातीचे फोटो आणि त्यांच्या पत्नीचे सुरुवातीचे फोटो जर बघितले तर बॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या एखाद्या हिरो हिरोईनप्रमाणे, एखाद्या कपलप्रमाणे आपल्याला ते दिसतील आणि त्यामुळं आपल्या यादीमध्ये आपण त्यांना देखील स्थान दिलेलं आहे. त्यानंतर रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव आमदार संतोष दानवे आणि त्यांची पत्नी यांची जोडी. दानवे कुटुंब हे नेहमीच महाराष्ट्रात चर्चेत असतं. जरी रावसाहेब दानवे यांचा लोकसभेला पराभव झाला असला तरी सुद्धा एक वेगळी छाप दानवे कुटुंबाची महाराष्ट्राच्या राजकारणावर आहे. त्यानंतर पुढची जोडी आहे नितेश राणे यांची. राणे कुटुंब देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सतत चर्चेत राहिलेलं कुटुंब आहे. त्यानंतर आपल्या परखड वक्तृत्वाने लोकसभेचं संसद गाजवणारे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची जोडी देखील महाराष्ट्रातील जनतेला भुरळ घालते. आणि त्यानंतर त्यांचेच मित्र सुनील अण्णा शेळके, मावळचे लोकप्रिय आमदार, यांची जोडी देखील आपल्या या यादीमध्ये आहे. आणि हे आपल्या यादीतील शेवटचं कपल होतं. या यादीमधील लोकप्रिय कपलपैकी, सुंदर कपलपैकी तुमचं आवडती जोडी कोणती आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी मराठी मंडळीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.